तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी जो पाऊस आहे तो सर्व जिल्ह्यांमध्ये स्थिरावलेला आहे आणि ही सर्व नागरिकांसाठी महत्त्वाची माहिती देखील असणार आहे. अशा प्रकारची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने आजच अपडेट केलेली आहे. ती माहिती आपण सविस्तर पाहूया, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचा नकाशा आणि यावरती दिनांक इथे तुम्ही पाहू शकता वॉर्निंग डेट 2 दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजीचा सर्व पावसाचा जो अंदाज आहे, कशा प्रकारे हवामान सर्व जिल्ह्यांमध्ये असणार आहे त्याविषयीची माहिती या नकाशावरती देण्यात आलेली आहे. ते आता आपण येथे सविस्तरपणे समजून घेऊयात. तर तुम्ही सुरुवातीला पाहू शकता येथे नांदेड जिल्हा आहे. या जिल्ह्यासाठी, या संपूर्ण जिल्ह्यासाठी येलो अलर्ट हा प्रादेशिक हवामान केंद्राकडून देण्यात आलेला आहे व त्यावरती विजेचा साईन देखील आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजेच या जिल्ह्यामध्ये जो आहे तो सतर्क राहा अशा प्रकारचा इशारा आहे आणि येथे विजेंच्या कडकडाटासह पाऊस हा देखील पाहायला मिळेल, काही काही ठिकाणी देखील पाहायला मिळेल. अशा प्रकारची माहिती ही आपल्याला या नकाशाहून पाहायला मिळते. त्यानंतर आता आपण उर्वरित जिल्हे पाहूया की ज्या सर्व जिल्ह्यांसाठी ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. नो ॲक्शन नो वॉर्निंग अशा प्रकारचा अर्थ या ग्रीन अलर्टचा होतो की ज्यामध्ये गडचिरोली आहे, चंद्रपूर, त्यानंतर भंडारदरा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, त्यानंतर असणार बुलढाणा, वाशिम, हिंगोली, त्याचबरोबर परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा पूर्ण भाग येथे तुम्ही पाहू शकता, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, त्यानंतर सांगली, कोल्हापूर, कोल्हापूरचा खालचा भाग, त्यानंतर सिंधुदुर्ग, त्यानंतर रत्नागिरी असणार, रायगड, सातारा, साताऱ्याचा संपूर्ण भाग, पुणे व पुण्याचा देखील संपूर्ण भाग, ज्यामध्ये ठाणे, मुंबई, पालघर हे सर्व जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांसाठी नो वॉर्निंग नो ॲक्शन अशा प्रकारचा अलर्ट हा देण्यात आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ की या सर्व जिल्ह्यांमध्ये हवामान हे कोरडंच असणार आहे. जर झाला तर तुरळक पाऊस देखील पाहायला मिळू शकतो, पण पावसाचा एवढा काही अंदाज देण्यात आलेला नाही आणि येथे कशाही प्रकारचा मुसळधार पाऊस किंवा विजेंचा कडकडाट देखील पाहायला मिळणार नाही. हे जे सर्व उर्वरित जिल्हे आहेत नांदेड सोडता या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस जो आहे तो स्थिरावलेला आहे आणि म्हणजेच 30 सप्टेंबर 2025 रोजी या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस हा पाहायला मिळणार नाही अशा प्रकारची माहिती हे आपल्याला नकाशाहून समोर पाहायला मिळते. ही जी माहिती आहे ती प्रादेशिक हवामान केंद्राने आत्ताच नवीन अपडेट ही केलेली आहे आणि ही माहिती आपण पाहत आहोत. पुढील देखील 1-2 दिवस आपल्या राज्यामध्ये पाऊस हा कमीच आहे, ही देखील माहिती ही सर्व नागरिकांसाठी महत्त्वाची असणार आहे. या नकाशामध्ये कुठेही रेड अलर्ट देण्यात आलेला नाही व कुठेही मुसळधार पाऊस होण्याचं चिन्ह देखील दाखवण्यात आलेलं नाही, त्यामुळे नागरिकांना काळजी करण्याची गरज नाही. दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी जे हवामान आहे ते कोरडंच असणार आहे, पाऊस जो आहे तो स्थिरावलेला असणार आहे. अशा प्रकारची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने या नकाशाद्वारे दिलेली आहे आणि आपण तीच सविस्तर पाहण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच हवामानाच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.